सर्वसामान्य नागरिक ज्यांच्याकडे राहण्यासाठी स्वतःचे असे पक्के घर नाही, त्यांना पक्के घर निर्माण करण्यासाठी आर्थिक स्वरूपात मदत करण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून अनेक प्रकारच्या घरकुल योजना राबवले जातात. त्याअंतर्गत काही ठराविक रक्कम लाभार्थी गटास दिली जाते. सदर योजनामध्ये पंतप्रधान आवास योजना, रमाई आवास योजना, शबरी आवास योजना इत्यादी आवास योजनांचा समावेश होतो. महाराष्ट्र शासनाने आता नवे गृहनिर्माण धोरण जाहीर केले आहे. या गृहनिर्माण धोरणाअंतर्गत सर्वांसाठी घरे असे धोरण जाहीर केले आहे. या अंतर्गत घरकुल योजनेत 50,000 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. तसेच प्रत्येक घरावर सौर पॅनल बसवणार अशी घोषणा अर्थमंत्री अजित पवार यांनी केलेली आहे. राज्य सरकार लवकरच सर्वांसाठी घरे या महत्त्वाकांक्षी उद्दिष्टासाठी नवीन गृहनिर्माण धोरण जाहीर करणार आहे. या धोरणात खालील गृहनिर्माण योजना समाविष्ट आहेत, जसे की पंतप्रधान आवास योजना, रमाई, शबरी, आदिम, पारधी आवास योजना, अटल बांधकाम कामगार वसाहत योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आवास योजना, मोदी आवास व धर्मवीर आनंद दिघे घरकुल योजना इत्यादी सर्व योजना ह्या एकत्रित करून त्या अंतर्गत सर्वांसाठी घरे ही योजना राबवली जाणार आहे व नवीन योजनेनुसार मिळणारा फायदा सर्वच योजनांना दिला जाणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या नवीन घरकुल धोरणांतर्गत लाभार्थ्यांना दुहेरी फायदा होणार आहे. एक म्हणजे अनुदानात वाढ होणार आहे आणि दुसरा म्हणजे घरावर सौर ऊर्जा संच बसवण्यात येणार आहे. नवीन घरकुल योजनेनुसार घरकुलासाठी असणाऱ्या अनुदानात तब्बल 50,000 रुपयांची अशी घसघशीत वाढ करण्यात आली आहे. त्याचबरोबर घरकुलांच्या छतावर सौर ऊर्जा संच बसवण्यात येणार आहेत. त्यामुळे वीज बचतही होणार आणि पर्यावरणपूरक उपक्रमाला चालनाही मिळणार आहे. घरकुल योजना काय आहे? आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंब ज्यांच्याकडे राहण्यासाठी पक्के घर नाही, अशा कुटुंबांना पक्के व सुरक्षित घर बांधण्यासाठी महाराष्ट्र शासन आर्थिक सहाय्य देते. हे आर्थिक सहाय्य अर्जदारांना त्यांच्या जागेवर किंवा असलेल्या कच्च्या घराच्या जागेवर पक्के घर बांधण्यास मदत करते. त्याच्या स्वतःच्या जागेवर किंवा कच्च्या घराच्या जागेवर 269 चौरस फुटाचे पक्के घर बांधून देण्यासाठी सरकार अधिक मदत करते.
घरकुल योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे: 1. 7/12 उतारा व 8 अ उतारा, घरपट्टी व पाणीपट्टी बिलाची पावती, आधार कार्ड, बँक खाते तपशील, निवास प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, जॉब कार्ड किंवा job card number, Swachh Bharat Mission नोंदणी क्रमांक, मोबाईल नंबर आणि पासपोर्ट आकाराचे फोटो. घरकुल योजनेसाठी आवश्यक असणारी पात्रता. महाराष्ट्रात घरकुल योजनेसाठी पात्र होण्यासाठी लाभार्थी महाराष्ट्र राज्याचा कायमचा रहिवासी असावा. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक किंवा कमी उत्पन्न गटातील तो असावा. महाराष्ट्रात त्याच्याकडे कुठेही पक्के घर नसावे आणि घरकुल बनवण्यासाठी त्याच्याकडे स्वतःची जागा असावी. यामध्ये महिला, ज्येष्ठ नागरिक आणि असुरक्षित गटांना विशेष प्राधान्य दिले जाते.